हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून तुमचे आभारी आहे. खूप साऱ्या जणी म्हणत होत्या की ताई आम्हाला हे कुलदैवत आहे, खूप कमेंट आल्या. बऱ्याच जणी म्हटल्या अगं माझ्या दारातून गेली वगैरे, तर खूप मनापासून माफी मागते ताईंनो. कारण कसं असतं की प्रवास जर तुम्हाला तुमचा कव्हर करायचा असेल तर फक्त देवदर्शन करून निघणं गरजेचं आहे, अन्यथा मग तुमचं पुढचं रुटीन सगळं विस्कळीत होतं. येथे सुद्धा आम्हाला खूप लेट झालेलं होतं. आता हा जो डे डोंगर आहे ना, हा भोजलिंगचा डोंगर आहे. कुळस्वामीचं दर्शन घेऊन आलेला आहोत डोंगरावर.
शिंद्यांना सगळ्यांना म्हणजे हा देवस्थान आहे.
सिद्धनाथापेक्षा हे मंदिर छान वाटतं.
सिद्धनाथाचं कंजेस्टेड आहे सिटीमध्ये. इथं वर बकरी पडते ती बाई.
होय.
होय. इकडे महादेवाचं आहे, महादेवाला नाही खरं. अं, इकडे अलीकडे मसोबा आहे त्याला असतो.
च्या भाविकास भोजोबाबाच्या.
तर हे आहे आमचं कुलदैवत भोजलिंग, म्हणजे शंकर महादेव भोले बाबा, त्यांचं हे मंदिर आहे.
थोडंसं चर्चा करावं म्हणलं. आता बघा, ऑक्टोबर हीट गेल्यानंतर डायरेक्टली आता जो सुरू झालेला आहे तो प्रॉपर हिवाळा सुरू झालेला आहे. याच्यामध्ये थंडी जी आहे ते प्रचंड प्रमाणात आहे आणि या थंडीचे परिणाम आपल्या स्किनवरती होतात. आपले तीन ऋतू आहेत, तर तिन्ही ऋतूंमध्ये आपल्या केसांवरती आणि आपल्या स्किनवरती परिणाम हा होतच असतो. आता थंडी जर सुरू झालेला आहे तर आपली जी स्किन आहे ना एकदम तडतडते. म्हणजे तुम्ही कितीही त्याची काळजी घेतली तर तुम्हाला ज्या पार्टला थंडी जास्त जाणवेल तिथं जास्त प्रमाणात होतो. स्पेशली आपला चेहरा, आपले होठ असू दे, केसांना सुद्धा या थंडीच्या ह्याच्यामध्ये आपले जे स्कॅल्प असतात ते ड्राय पडणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात. जसं वातावरण चेंज होईल तसे सगळ्या गोष्टी चेंज होतात. तसंच तुम्हालाही जाणवत असणार आहे, खूप साऱ्या मुलींना सुद्धा जाणवत असणार आहे की ह्या वातावरणाचा परिणाम झालेला आहे. माझ्या लक्षात आलं की बाबा आपल्या स्किनमध्ये किंवा आपल्या सगळ्यांमध्ये परिणाम होत आहे. अशा वेळेला बघा, मी तर माझं म्हणजे स्किन केअर जे आहे ते दिवसाचं एकदम प्रॉपर फॉलो करते, पण त्यातून पण सांगते मोड्या येणं म्हणा, स्किन ड्राय पडणं म्हणा, ह्या गोष्टी मला जाणवत होत्या. मी लगेचच माझे जे डर्मालॉजिस्ट असतात त्यांना लगेचच मी चॅटिंग केलं, त्यांना मी माझे प्रॉब्लेम जे आहे ते बोलून दाखवले, जे प्रोडक्ट मला देतात त्याच्यामध्ये काय चेंज करणं गरजेचं आहे का, काय इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे का. त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी मग सांगितलं की हे वातावरणानं असं होतं, योग्य असं मार्गदर्शन केलं. तुम्हाला जसं माहित आहे की मी गेली दोन वर्ष झालं क्युअर स्किनशी जोडलेली आहे आणि तेच तुम्हाला पण शेअर करत असते, कारण का मला जो चांगला रिझल्ट आलाय step by step dermatologist recommended आहेत. असं नाही की मी माझ्या हिशोबाने घेतलेले आहेत, लावलेले आहेत, नाही, मी प्रॉपर त्यांच्या सल्ल्यानुसार ते प्रोडक्ट वापरते ना, त्याच्यामुळे मला एक खूप चांगला ट्रस्ट बसलेला आहे क्युअर स्किनवर. याचं कारण म्हणजे आता माझी स्किन मिडियम आहे, ऑइली आणि ड्राय दोन्हीमध्ये येते, तर मला त्या हिशोबाने प्रोडक्ट दिलेले आहेत. असं नाही की ड्रायवालेच नाही ऑइली, ऑइलीवालेच नाही ड्राय, त्यामुळे मला एक ट्रस्ट आहे. जेव्हा मला कधी जाणवतं की बाबा हा मला चेंज जाणवायला लागलाय, मी लगेच घरात आहे तिथले बसलेल्या जाग्यावरून लगेच डॉक्टरांशी मी चॅटिंग करते आणि लगेच मी त्यांना बाबा माझे फोटो वगैरे दिले. त्याच्यानंतर त्यांनी स्किन अनालिसिस वगैरे केलं की बाबा आता थंडीचा सीझन सुरू आहे तर त्याच्यासाठी थंडीसाठी जसं आपण बरेचसे थंडीचे प्रोडक्ट माहिती आहेत तशा पद्धतीने त्यांनी एक दोन प्रोडक्ट जे आहेत ते ॲड केले माझ्या पूर्ण दिवसाच्या रुटीनमध्ये स्किनच्या. आणि एवढ्या फास्ट आपल्याला म्हणजे सल्ला मिळतो, योग्य मार्गदर्शन मिळतं, कुठेही आपला टाइम वेस्ट होत नाहीये, लगेच जिथल्या तिथं आहे तिथं सोल्युशन मिळतं. कारण का सांगे, घरात बसून लगेचच आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. कधीही तुम्ही डॉक्टरांकडे जर गेला तर विदाऊट फीचं कोणीही तुम्हाला सल्ला देणार नाही, त्याच्यासाठी केस पेपर का होईना काढावाच लागतो. आणि प्रत्येक वेळेला काय जर झालं तर प्रत्येक वेळेला नवीन केस पेपर काढा आणि जा, शक्य होत नाही. पण इथं तसं नाही, घरात आहे तिथं बसूनच सोबत बघा क्युअर स्किनशी आपण जेव्हा जोडलं जातो ना त्यावेळेला ज्यावेळेला आपला फोटो दिला जातो त्याच्यानंतर खूप सारी चॅटिंग होते, खूप सारी ते चर्चा करतात, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जातो, मग आपल्याला ते किट दिलं जातं. किट दिल्यानंतर सुद्धा किट घ्या आणि जा तिकडं असं नाहीये, पर महिन्याला चेकअप असतं, त्यांच्या समोरून कॉल येतात, समोरून फोन येतो आणि त्याच्यामध्ये आपण एक तारीख जी आहे ते फिक्स करून त्यांच्याशी बोलू शकतो, चर्चा करू शकतो, ट्रॅक रेकॉर्ड राखला जातो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सोबत तुमचा डाएट प्लॅन जो आहे तो व्यवस्थित दिला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे किती पाणी पिणं गरजेचं आहे, तुम्हाला काय खाणं गरजेचं आहे, या टोटली गोष्टी. आणि याच्यासाठी कुठलेही पैसे पे करायचे नाहीत, फक्त आपल्याला किटचेच पैसे द्यायचे आहेत. एक किट जर घेतलं तर माझ्या मते दोन महिने तरी आरामात जातात. माझी बिफोर आणि आफ्टर दोन्हीचा फोटो तुम्हाला इथं लावेन की बघा बिफोर आफ्टर मध्ये खूप फरक आहे, कारण ते सर्कल जे आहे ते कमी झालेलं आहे. क्युअर स्किनची तुम्ही ॲप डाउनलोड करता, चर्चा करता, त्यांच्याशी बोलता, चॅटिंग होते, त्यावेळेला खूप प्रश्न विचारतात.
कारण कसं असतं की त्यांना ना जड म्हणजे जे मूळ आहे त्या मुळापासून सुरुवात करायची असते, त्यांना माहिती घ्यायची असते की हे कशामुळे आहे, का आहे, कुठल्या गोष्टींमुळे तुम्हाला प्रॉब्लेम आलेले, त्याच्यानुसार तुम्हाला प्रोडक्ट दिले जातात, त्याच्यानुसार तुम्हाला मार्गदर्शन दिलं जातं. मला ही एक गोष्ट खूप बेस्ट आवडते की वरवरची चौकशी नाही आहे, खूप डीपली जाणून घेतात. तुमचे जे दिलेले फोटो असतात ना ते फोटो ए आय थ्रूच्या माध्यमातून चेक केले जातात, म्हणजे पूर्णपणे डिटेल्समध्ये चेक केलं जातं. किट जे आहे ते कमीत कमी पंधराशे पासून दोन हजारापर्यंत तुम्हाला मिळून जातं. जसं मी म्हणलं की प्रोडक्ट सोडलं तर बाकी सगळ्या गोष्टी फ्री आहेत. तर चला, तुम्हाला जर क्युअर स्किनचा लाभ घ्यायचा असेल, काही प्रॉब्लेम्स असतील, तुमचं सोल्युशन मिळवायचं असेल तर लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, सोबत कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेले आहे. सोबतच तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळवायची असेल तर माझा Coupon code आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा Coupon code वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल.
धूप धूप आहे.
ते लाकडं चंदनाचे असतात.
कुठे? ए वाव. हा बास की, एवढं काय मागायलायसा?
इथून जो आम्ही डोंगर उतरला तो डायरेक्ट आम्ही अक्कलकोटशिवाय मध्ये जेवणाला थांबलो, त्याच्या व्यतिरिक्त कुठेही थांबलो नाही, कारण आम्हाला इथून खूप लेट झालेला होता.
हा हा.
फिल्मी मंदिर वाटते ना.
काय नाटक करता तुम्ही तर? कुठं गेलं, संपलं, कुठे गेलं काय माहित नाही.
कहना क्या चाहते हो?
इथे एक छान असं हॉटेल बघितलं आणि थांबलो. <laughs> आमचा गोंधळ बघा, चपाती भाजी सगळं करून घेतलं, पण दिवसभर आम्हाला ते कव्हर करायचं होतं, त्यामुळे ना थोडीशी ती पोळी वगैरे घेतलेली, ते गाडीतच तसंच खाल्लेलं होतं, ते वडा खाल्लेला होता. त्याच्यावर आम्ही संध्याकाळी सकाळचं जेवण आम्ही संध्याकाळी केले.
सोडा, चला आई, आपला गटाळा सोडा. हे एवढं गटाळा तुम्ही घ्यायला लावले.
नंतर.
घाला आता तुम्ही सगळ्यांना.
एकदम थोडं. हा बस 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 बस.
लय थोडं बरं का, बस.
मिरची खा तुम्ही.
खात्यात बाळ.
पोळत नाही ना तुम्हाला? बस बस.
मम्मी ते मांजर बघ की.
जी लोक येतात ना ती मुक्कामाला थांबतात, सकाळी आंघोळ वगैरे करून आरती करून आठच्या गाडीला रिटर्न.
हा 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 म्हणून रूम घ्या रूम घ्या म्हणायला लागले.
नऊशे रुपये.
हा रूमला. पण कुठं आहे रूम?
तिकडं बाहेर मगाशी हाक मारायला तर
असू दे. हा इथं आत नाही?
तिथं नाही,
फुल आहे सगळं.
होय. इथं किती असते भाडं?
इथे बी तेवढंच असते, सातशे आठशे ला इथे.
हा असू दे, चला. भक्त निवास.
काळी बॅग.
चलो.
एकशे तीन रूम नंबर आहे.
हा हा एकशे तीन. आई या.
गुरुवार लागल्यामुळं आणि पहाटेच्या आरतीसाठी खूप भाविक येतात, त्यामुळे ना मंदिराजवळपासच्या रूमा एवढ्या बुक होत्या. आम्हाला जवळजवळ दीड किलोमीटर लांब ही जी रूम आहे ना ते मंदिरापासून दीड किलोमीटर लांब आहे. एवढ्या लांब आम्हाला मिळालं, कारण दोन चार जागी शोधलं.
आम्ही आलेलो आहोत भक्त निवासमध्ये. भक्त निवास चांगला आहे, सुंदर आहे. आठ नऊशे रुपये घेतलं, पण नऊशेच्या हिशोबाने चांगला आहे. मी तुम्हाला सकाळी दाखवेन. जर कोणी येणार असाल इकडं कोणी काय तर तुम्हाला नंबर वगैरे देऊन ठेवेन. पहिला आम्ही घेतो अनुभव कसा आहे काय आहे. आता चार्जिंगची वगैरे सोय आहे, वातावरण थंड आहे, कारण इकडे छान अशी खिडकी आहे आणि खिडकी पण अशी आहे ना उंचावर असल्यामुळे थंड वातावरण येते, कारण वर फॅन आहे. नॉन ए सी घेतले कारण आम्ही दोन तीन तास राहणार, ऑलरेडीच गारट्यातनं वैताग आलाय, त्यामुळे म्हणले ए सी बी सी नको. येते का नाही आई काढायला? हां हां, चाप काढायचा आणि मग हे करायचं. रात्रीचं जे टायमिंग झालेलं आहे ना, हे टायमिंग आहे रात्रीचं बारा वाजलेलं आहे, बारा वाजलेले आहेत. इकडे नेटवर्क बहुतेक नाही वाटतं, त्यामुळं मला काही रेंज नाहीये, कोणाचा रिप्लाय द्यायला येणार काही नाही आज रस्त्यात. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आजचा वार आहे गुरुवार, मी तयार झाले. थोडंसं हे वाटत असेल तुम्हाला चेहरा आमचा सुजल्यागत, कारण झोप जी आहे ती व्यवस्थित झाली नाही, कारण लेट लेट आलो ना झोपायला.
मम्मी तुला सांगशील चेष्टा करालोय.
रे देवाच्या चेष्टांचा वैताग आला इथं. बघा गाडीत बसल्यापासून माझ्यावर टिगर होता आणि आता आपल्या आपल्या आल्यावर लय ना झोंबायला लागलं काय मला काय नाना प्रकारचे चेष्टा.
नाटक करायला नाटक करायला इथे.
कळीचा नारद म्हणून इथं आहे पहिला.
मला मी नारद मुनी.
हम्म हा तर चला स्वामींच्या दर्शनाला चाललोय.
मी
अक्कलकोटच्याला अक्कलकोट मध्येच आहेस तू.
सर्वताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
होय.
अमो मरासनी खूप सारं प्रेम. स्वामी महाराजांच्या चरणी तुमच्या सर्वांचं सुख समाधान, जो काय जीवन आहे ते सुखा समाधानानं जावं ही चरणी प्रार्थना करतो.
प्रार्थना. हा तर आरू म्हणतोय काय माहितीये का, आपण अक्कलकोटमध्ये कधी जायचं, आता तो अक्कलकोटमध्येच आहे.
तर
तर चला सकाळचे किती वाजले, साडेचार वाजलेले आहेत.
मला माहित.
सगळी आवरून तयार आहे. किट्टू लास्ट आंघोळ करून आले, आता किट्टू आवरेल, कारण आम्हाला जायचं होतं आरती, सकाळची आरती आम्हाला घ्यायची होती. माझ्या खूप मनात इच्छा होती की एरवी यायचं यायचं आणि पळायचं. चला की आलं, चला.
माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मला स्वामींच्या पहाटेच्या काकड आरतीला जायचं आहे. जेव्हाही कधी मी जाईन तेव्हा एक मुक्काम हा अवश्य करीन, कारण जाऊन ते कव्हर करणं शक्य होत नाही. पण तुम्ही जर मुक्काम केला तर सकाळची फ्रेश अशी, म्हणजे ज्यावेळेला आपण फ्रेश होतो ना, तर लगेच आपण आरतीला अगदी ताजं टवटवीत म्हणतात ना जातो. तशी माझी ही एक आजची जी इच्छा आहे ती पूर्ण झाली.
हां, ते यांच्या जीवावर तुफान.
गाडी येईल बाई इकडे या.
वाटेत थांबू नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. भक्तांना पैसे, भक्तांना पेटीला टाका. चला पुढे, घाबरू नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. स्वामी भक्तांना उपस्थित आहे, चला पुढे, चला पुढे चला. वाटेत थांबू नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. आप लोग पाकिटे, दागिने घालून रस्ते नका. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
आतमध्ये ना तुम्हाला कॅमेऱ्याला अलाउड नाही. जे काय असेल ते त्याने बाहेर स्क्रीन दिलेले आहे, तिथूनच आपण बघू शकतो, दर्शन घेऊ शकतो. आमचं दर्शन मात्र पूर्ण आतपर्यंत झालं, फक्त शूट करता आलं नाही. असं तुम्हाला छोटं का होईना मी दर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे गुरुवारचा.
घेऊन पुढे चला. दर्शनासाठी चला.
सर.
आपण सर्व विनाकारण गर्दी करू नका. दर्शन घेऊन पुढे चला. दर्शनात पैसे स्वच्छता सोबतच सांगा.
खूप सुंदर असं दर्शन झालं. थोडी गर्दी असते सकाळी, त्यात आज गुरुवार म्हणल्यानंतर, पण चांगल्या दिवसाला दर्शन झालं. आईनं बघा छोटूसे स्वामी अभिषेकसाठी, कारण ते दुसरे स्वामी जे असतात त्यांना जास्त आपण अभिषेक घालू शकत नाही. तर हे एकशे ऐंशीला ही मूर्ती बसलेली आहे, छोटूसे स्वामी घेतलेले आहेत. पण याला पॅकिंगच करून दिलं नाही स्वामींना. आता आहे असं पर्समध्ये ठेवायचं. तुझ्याकडे पैसे लय झाले, नुसता खर्च करायला लागले आई.
बघ की.
काय केलं नाही
बारकं आहे ते.
आईकडे
पोरांना, काय घेतलं नाही.
काय घ्यायचंय? आणि तर बरोबर सहाला दहा मिनिटं कमी आहेत, दर्शन झालंय.
दर्शन झालं.
इथनं ते मठामध्ये, चोळाप्पाच्या मठामध्ये जायचंय. ते एक ताई आपली सोलापूरची, तिनं सांगितलं.
होय.
नाही, चोळाप्पा कन्नाप्पा कुठनं आणला?
चोळप्पा बाळप्पा असे दोन आहेत.
चोळाप्पा.
पण
तुला काय काय
काय घ्यायचं बाळा?
तुला काय सांगत नाही दीदी.
अगं पैसे कशाला वाया
काय सांगितलंय हे म्हणा.
त्याचं कसं आई बापाचं वाया होती चालतंय, आजीचं नको व्हायला.
काय म्हणते का त्यातली एक बॅटरी घ्यायला तर वाटत प्यायला.
का? हा हा असेल काय तर प्रोसिजर असू दे, पण देवाच्या दारामध्ये काय झालं? टेबल कोण हलवतंय? हल कसं झालं? मस्त झालं ना? मनासारखं झालं. आरती मिळाली महत्वाची, मला आरती महत्वाची होती. आईला पण मिळाली पहाटेची आरती. काकड आरतीला खूप महत्व असतं या काकड आरती खूप म्हणजे असं म्हणतात की आपण एवढा वेळ काढून येतो, खर्च करून येतो, तर त्या हिशोबानं आरती महत्वाची. चहा छान आहे.
मी तुम्हाला कालच म्हणले की जिथं जाईल तिथं डॉगींचा आमचा सामना कधी होत नाही असं नाही. हे दोन आमच्याच मागं लागलेले होते. आरूला पाठवलेलं आहे तिथल्या जवळच्या बेकरीमध्ये, म्हणलं जा थोडंसं खाऊ आण जा यांना.
बिस्किट पाहिजे? द्यायचं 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 द्यायचं. थांब,
पण आपण साडेसात वाजेपर्यंत काय करूया लक्ष्मण मी इथं.
द्यायचं थांब, खाऊ येतोय.
नाव किती ग?
हा
मोहळे ती मोहळे.
कसं त्यांना कळतंय वा रस्ता काढत जायचं ग. खाली ठेव, तिकडे ठेव जा खाली. कळत नाही तिकडे टाक जा म्हणताना. चला आम्ही आलोय आता रूम मध्ये, थोडंसं बसणार, आराम करणार. आपले जे चालक आहेत त्यांचा आवरेपर्यंत, त्यांचा आवरला आंघोळ झाली की निघणार. तोपर्यंत माझं युट्यूबचं थोडंसं काम करते, तुम्हाला व्हिडिओ पाठवायचं.
हा कर.
चला आता या रूमला बाय करण्याची वेळ आली. चला रूट रूम भारी आहे बरं का. माझ्या मते आम्ही आरामात, आम्ही चौघजण आरामात बस झोपलो. आई म्हणली मला वर झोप येत नाही, तिला खालीच लागते. तिला एक सेपरेट गादी आणून दिली, ती खाली झोपली. चार ते पाच माणसं ह्या बेडवर आराम आरामात बसतात. तिकडे टॉयलेट बाथरूम आहे, कमोड आहे, गरम पाण्याची वगैरे सोय आहे. आणि आम्हाला नऊशे रुपये घेण्यात आलं. नऊशे रुपयेमध्ये आम्हाला म्हणजे बारा तास काहीतरी असतो ना स्टे, तसं बारा तासाचा. आता आठ वाजलेत सकाळच्या. चला देवदर्शन होऊन आता निघायचं आहे आपल्याला पुढच्या प्रवासाला. आता डायरेक्टली गाणगापूर किंवा तुळजापूर दोन्हीपैकी एक करणार आहोत.
गाणगापूर पहिला.
का दोन्ही होतंय काय होतंय आता पुढच्या प्रवासाला, कारण पुढचा सुद्धा मोठा प्रवास आहे आपला. आता गाडीत झोपूया, रात्रभर झोप झाली नाही, त्यात व्हिडिओचं काम करून घेतलं पहिला, अपलोडिंगला टाकले, एक्सपोर्टिंग होतंय. आता प्रवासात अपलोडिंगला टाकायचं, व्हिडिओ पण आला पाहिजे ना, कारण बऱ्याच जणींना माहीत नाही आहे. माझे व्हिडिओ येतात गावाकडचे, मी आता अक्कलकोटमध्ये.